नमस्कार, Pratiksha's Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण अतिशय पौष्टिक असं मस्त थंडगार खरबूजचं मिल्कशेक बघणार आहोत. अतिशय सोप्यारीत्या कमीत कमी साहित्यामध्ये खूप छान असं घरच्या घरी परफेक्ट हे मिल्कशेक बनवून तयार होतं. इतर बरेच मिल्कशेक तुम्ही घरी बनवले असतील किंवा बाहेर खाल्लेसुद्धा असतील, पण एकदा हे असं खरबूजचं मिल्कशेक करून बघा, खूप छान होतं आणि बनवायलाही सोपं आहे. त्याचबरोबर उन्हाळ्यासाठी परफेक्ट बेस्ट रेसिपी आहे. सुरुवात करूयात. तर इथे मी दोन चमचे सब्जाच्या बिया घेतलेल्या आहेत, ज्या की आपल्याला भरपूर पाणी टाकून भिजत ठेवायच्या आहे, कारण त्याला भिजायला वेळ लागतो. कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं तरी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर इथे मस्त असे ताजे मी खरबूज घेतलेलं आहे, ज्याला मस्कमेलन म्हणतात. तर त्यातल्या ज्या बिया आहे ना बघा, त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. खरबूज घेताना अति पिकलेलं नको किंवा कच्चंसुद्धा नको, छान मध्यम पिकलेलं हे खरबूज आहे. आता यातल्या बिया काढून घ्यायच्या आणि त्यानंतर यातला जो गर आहे ना तो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत, कारण याचं आपल्याला छान प्युरे तयार करायची आहे की पेस्ट तयार करायची आहे. दुसरा जो भाग आहे त्याचे मी असे छोटे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे हे आपल्याला गार्निशिंगकरिता कामं येतील. आणि इतर संपूर्ण एका खरबूजचं इथे मी हे पल्प काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आहे चवीनुसार आणि छान हे स्मूथ आता आपल्याला इथे वाटून घ्यायचं आहे. तर याची प्युरे अशी मी तयार करून घेतली आहे. आता यामध्ये ना काही आपण आईस क्यूब टाकून घेऊयात किंवा थंड पाणी न टाकता बर्फच आपल्याला टाकायचा आहे. आणि किंवा हे जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल ना तर हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेऊ शकता. आईस क्यूब नाही टाकले तरीसुद्धा चालेल. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवून देते, तोपर्यंत इथे आपण मिल्कशेकची तयारी करून घेऊयात. तर साधारण पॅनमध्ये मी अर्धा ते पाऊण लिटर दूध घेतलेलं आहे. आता याला अगोदर ना एक मोठी उकळ आणायची आहे. दुधाला उकळ आली की यामध्ये आपल्याला कस्टर्ड पावडर टाकायची आहे. सिंपल फ्लेवर आहे, जो कुठला आवडीचा फ्लेवर असेल तो तुम्ही घेऊ शकता कस्टर्ड पावडरचा. तर बघा, दोन चमचे कस्टर्ड पावडर घेतली आहे. यामध्ये पाणी टाकलं, छान मिक्स करून घ्यायची, गाठी होऊ द्यायच्या नाही. आणि जास्त जर कस्टर्ड पावडर झाली ना, हे मिश्रण अति दाटसर होऊ शकतं, त्यामुळे प्रमाणात टाकायची कस्टर्ड पावडर. छान मिक्स करून घेतलं. आता ही स्लरी जी आहे कस्टर्ड पावडरची ती आपण दुधामध्ये ओतून देऊयात आणि छान याला ह्या कस्टर्ड पावडरमुळे ना चवसुद्धा छान येते आणि दाटसरपणा येतो, रंगही सुरेख येतो. तर हळूहळू बघा हे मिश्रण आता घट्ट होऊ लागेल, तर पटपट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे मिश्रण आहे ना ते एकसारखं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे, कुठे यामध्ये गाठी शिल्लक राहता कामा नये. आता यात आपल्याला चवीनुसार साखर घालायची आहे. जेवढी साखर मी खरबूजची पेस्ट करताना घातली होती तेवढीच यामध्ये टाकलेली आहे. जास्त गोड बनवायचं नाही, प्रमाणात ठेवायचं. अर्धी वाटी पुन्हा साखर घातली आहे. आता हे मिश्रण छान थंड करून घेतलं आणि जी प्युरे आपण तयार केली आहे खरबूजची ती फ्रीजमधनं काढून घेतली आहे. त्यामध्ये हे बनवलेलं दुधाचं मिश्रण जे आहे ना ते ओतून घ्यायचं आहे.
चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये गार्निशिंगसाठी आपण जो भिजवलेला सब्जा आहे ना तो यामध्ये दोन ते तीन चमचे आपण टाकून घेणार आहोत. सब्जाचे खूप जास्त फायदेसुद्धा आहेत, शरीराला थंड ठेवतं आणि इतर बरेच फायदे आहेत. तुम्ही सर्च करून बघू शकता. जितका तुम्ही सब्जा खाणार तितकंच हे पौष्टिक आहे किंवा हेल्दी ड्रिंक आपली बनून तयार होणार आहे. आणि गार्निशिंगसाठी जे मी खरबूजचे काप ठेवलेले होते ते सुद्धा यामध्ये टाकलेले आहे. अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये थंड करून घेतलं आहे आणि तयार आहे अगदी झटपट सोप्या पद्धतीने फार चविष्ट असं खरबूजचं मिल्कशेक. ॲडिशनली यामध्ये तुम्ही कंडेन्स्ड मिल्क घालू शकता किंवा एखादी आवडीची आईस्क्रीम असेल ती टाकू शकता. आता मी सर्व करून घेते आहे. ग्लासमध्ये अगोदर सब्जा टाकला पुन्हा एकदा आणि त्यानंतर हे मिल्कशेक टाकून घेतलं आहे. वरतून छान जे आपण ड्रायफ्रूट्स आवडीचे असतील ते टाकून घेऊ शकतो किंवा सिम्पलसुद्धा हा मिल्कशेक अप्रतिम चवीचा बनून तयार होतो. सर्व करताना शक्यतो थंड करूनच सर्व करावा. नक्की रेसिपी ह्या उन्हाळ्यात करून बघा. केल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून कळवायला मला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.